अचानक कालपासून ना मला नेहमीपेक्षा कमी हालचाल जाणवायला लागली.
वाव.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे थोड्या वेळापूर्वीच आलेले आहेत आज दवाखान्याची अपॉइंटमेंट असल्यामुळे, आणि आल्यानंतर मग बऱ्याच वेळा आम्ही थोडं वाट बघितली, म्हणजे आता जवळपास दीड तास झाला पण पाऊस काही बंद होत नाही. आता कमी झाला, त्यांना सर्दी ऑलरेडी झाली आहे, ड्युटी सारखं पावसात येते आणि आता कमी झालाय पण बंद झालेला नाही.
हम्म. कारण नाही ना तिथं सारखं भिजतंय. हा.
तर म्हटलं की आता रेनकोट घालून का होईना पण जाऊया, कारण
<laughs> चला.
आत्ताची ही वेळ जर गेली तर उद्या परत त्यांना वेळ मिळतो नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
हो, उद्या तर वेळच नाही. हम्म.
मग हे म्हणत होते की मी म्हटलेलं माझं मी जाते, उद्याच्याला जाऊया, पाऊस कमी झाल्यानंतर माझं मी जाते, तुम्ही राहू देत. तर ते म्हणायला लागले की मागच्या दोन चेकअपला पण मी नव्हतो सोबत, त्यामुळे यावेळी तरी आपण बोलू डॉक्टरांशी कसं काय आहे काय नाही ते, त्यांना पण थोडंसं काही प्रश्न विचारायचे आहेत.
हो.
तर चला आता, पण काही गोष्टी आहेत ज्या बोलणं पण गरजेचं आहे डॉक्टरांशी, त्यामुळे आता निघतो आम्ही.
हो.
आणि श्री पण आलाय, हां श्री पण शाळेतनं आलाय, तर त्याला आता पटकन रेनकोट वगैरे घालून घेऊन जातो आम्ही पण, कारण डिस्टन्स एवढा जास्त नाही आहे, त्यामुळे मग आता गेलेलंच बरं राहील असं वाटतं.
वेट गेन किती झालेला आहे, बाकी सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. हो चला.
चला बाळा या, स्वेटर घाला, रेनकोट घाला पटापट.
चलो चलो चलो. कुठे जातोय आपण?
कुठे जातोय आपण?
नाही सांगणार मी.
का रे का हा फोनची लाईट चमचम का करायली का करायली असेल बरं, काय माहित.
मग हा, ते खराब झालंय ना.
श्री
टर्न घेतो तिथपर्यंत.
हा पप्पा हे
दे.
चला असू दे, तिथं आधी नंबर लावू आपण, मग नंतर नंतर.
<laughs> चला.
पप्पा तुमच्या हातातलं ते द्या.
हं. हं.
क्लास किती वाजता?
क्लास सहाला.
सहा. आणखी वेळ आहे ना मग. तू पावसात का भिजते मुलगी? लागलं बघू दे.
हं.
दोन दोन
किती? Forty three दे इकडे माझ्याकडे तू. किती हुशार झाला बघा, मम्मीची किती काळजी घेतो. दोन दोन हाताने धरून घेऊन येतोय मम्मीला. काय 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 म्हणतोय?
तुम्ही असं उलटा कॅमेरा फिरून जगत होता.
अरे. चला तर आता मॅडमला दाखवून झालेलं आहे, गोळ्या औषधं पण घेतलेले आहेत.
हो हो, आणि पाऊस सुरू होता म्हणून जरासं बसलेलो आम्ही.
हा,
आणि मॅमने सांगितलं की उद्या सोनोग्राफी करायची आहे आणि त्यानंतर मग पंधरा दिवसात हा रिपोर्ट दाखवायला यायचं, त्यानंतर पंधरा दिवसांनी आणखी बोल.
रिपोर्ट दाखवा. हा
थोडंसं बाळाची हालचाल कमी जाणवली कालपासून,
हा, म्हणजे काल थोडस हालचाल जाणवली नाही विशेष.
जाणवली पण रेग्युलर एवढी नाही, त्यामुळे
हा, त्यामुळं मग दिवस पण आता ते डेट पण होती दवाखान्याची आणि म्हणलं उद्या दाखवण्याऐवजी आजच दाखवावं.
हो तर त्यांनी उद्या सांगितलं सोनोग्राफी, आता उद्या बघू काय रिपोर्ट सपोर्ट त्यांनी.
आणि हम्म तसं ते बाळ ठोके वगैरे व्यवस्थित आहेत.
ते म्हटले की आता चेक केलं ना, पोझिशन चेंज केली आम्ही,
हा हा, म्हणजे बाळाने पोझिशन चेंज केलेली आहे.
त्यामुळे ते हलायला थोडंसं हे होत असं.
म्हणजे त्यांना डोकं इकडे गेलं आणि पाय मागे गेले.
हा हा, तसं काहीतरी असेल. आणि आता जे काय आहे ते उद्या आपल्याला सोनोग्राफीमध्ये क्लिअर लक्षात येईल.
पाऊस पाऊस कमी झाला तोपर्यंत आता जातो घरी.
हा चला, हो चला.
इथं पूर्ण शेवाळे बघ आणखी.
हो, एवढी केअर मम्मीची.
होय, इथं बघ ना किती शेवाळे हे.
हम्म. हो
आता सोनोग्राफीलाच आपल्याला किती वेळ लागतो काय.
हो हो ना, आता उद्या ड्युटीहून आल्यानंतर बघायला लागेल है ना.
होय, सोनोग्राफीला वेळ लागणार पण म्हणजे आता गेलो अचानक, नाही तर सकाळी गेलो ना किती वेळ नंबर,
हम्म. हो ना. <laughs> लास्ट म्हणजे इलेव्हन्थ आवरला गेल्यासारखं झालं आहे की नाही. <laughs> तर आणि मॅडम
कधीतरीच असा योग येतो. लातूरला जर गेलं तर का अख्खा दिवस काढून, इतकी गर्दी असते लातूरला, बापरे.
अख्खा दिवस जातो, हो. खूप गर्दी. आणि मॅडम म्हणतच होते की जस्ट कालच तुम्ही आम्ही तुमची आठवण काढली होती बस.
हा, पाणी प्यायचं होतं मला. तिथे बॉटल होती ना आपण आणलेली,
हो ए श्री बाळा. हो डिक्कीत आहे ना.
तिथं होतं पाणी, मग मी पिलं असतं की त्याला.
हो. अरे देवा, बाळा ग्लासमध्ये आण जा.
आता ना तारीख पण होती, पण थोडं थांबून गेलो असतो तर आणखी मेडिसिन होत्या तीन चार दिवसाच्या, त्यामुळे चाललं असतं.
हा दोन तीन दिवसाच्या होत्या. हा
पण अचानक कालपासून ना मला नेहमीपेक्षा कमी हालचाल जाणवायला लागलेली.
म्हणजे ती नेहमी आहे ना याच्या अगोदर म्हणायची खूपच किक मारायला लागले, त्याला लगेच भूक लागते काय की असं बोलायची ही.
हा सतत
आणि काल थोडं जरा मला चिंतित दिसली, मग तिला विचारलं काय झालं, तर तर ज्या प्रमाणात daily किक मारत होता ना बेबी, तसं काय प्लॅनिंग चालू आहे, <laughs> काहीतरी चालू आहे दोघांचं.
पण आमचं आमचं सिक्रेट आहे.
हा तर त्यामुळं थोडं मला चिंतित वाटली.
अगोदर
मग म्हणलं आपण दोन तीन दिवसाची वाट कशाला बघायची, अगोदर आपण जवळच आहे. मग ड्युटीहून आलो, म्हणलं अगोदर चेकअप करूया, मॅडमचा सल्ला घेऊया, काय म्हणजे कसं आहे उद्या मोठे प्रॉब्लेम होण्यापेक्षा. वर्षा तुम्हाला एक महत्वाची गोष्ट याच्यावरनं सांगणार होती ती की बाबा मला काल तिनं शेअर केलं त्या गोष्टी, तर मग मला त्याच्यामुळे आणखी जास्त भीती वाटायला लागली, कारण जस्ट ते दोन दिवसापूर्वी सांगितले आहे ना त्या मावशीने.
हा म्हणजे असाच एक्सपिरियन्स असतोच ना आपण शेजारी पाजारी किंवा आता आमच्यात भांड्याला मावशी लावलेला, मी तुम्हाला जर तो व्लॉग आला तर अगोदरच समजेल तुम्हाला की मदतीसाठी मग भांडे पण आपणच सगळ्या गोष्टी आपणच करायचं, त्यापेक्षा म्हणून भांड्यासाठी मावशी मिळाल्या, पण तुर्तास थोडंसं काम हलकं झालं. तर त्या मावशी मला सांगत होत्या की त्यांच्या मला विचारलं कितवा महिना आहे काय ना, मग मी त्यांना सांगितलं तर त्यावर त्या म्हणत होत्या की आमची भाऊजाई पण प्रेग्नंट होती हो आणि सगळं छान होतं बघा, आणि अचानकच बाळाची हालचाल कमी झाली आणि तिला सांगितलं नाही घरी, म्हणजे तिला काय वाटलं असेल की कशामुळे तरी होत असेल अशा हिशोबाने. आणि
नाही नाही तसं नव्हतं म्हणलं. ते त्या अंबाडीवाल्या मावशीने म्हणलेलं की अं, कुणीच तिला विचारत नव्हतं अं, म्हणून म्हणून तिनं मला सांगितलंच नाही तिनं.
हा म्हणजे तिला काय वाटलं, हा ते काय झालं माहिती का, स्त्रीचं म्हणणं पण बरोबर आहे की म्हणजे घरातल्या मोठ्यांनी वगैरे विचारावं असं तिला अपेक्षित असेल
हम्म.
हम्म
की म्हणजे काय त्रास आहे का किंवा काय काय ह्या गोष्टी, तर कुणीच काही विचारलं नाही एक दोन दिवसात आणि म्हणून तिने ते काय जे काय असेल पण ते बाळाची हालचाल कमी झालेली होती आणि मग कमी आणि परत तर जाणवायचीच बंद झाल्यास मग सांगायला पाहिजे होतं असं म्हणत होत्या त्या, पण त्यांनी सांगितलं नाही. आणि मग दवाखान्यात आठ दिवसांनी गेले म्हणते नंतर, आणि दवाखान्यात गेले तर डॉक्टरांनी सांगितलं की म्हणजे बाळ नाही आहे जिवंत आता.
मेलं.
हां सोनोग्राफी केली तर त्याच्यामध्ये हार्टबीट्स वगैरे सगळं बंद येत होतं. मग त्यामुळे त्या मला म्हणत होत्या की थोडं पण काय जाणवलं ताई तर सांगा, सांगायला पाहिजे घरातल्या सगळ्यांना, म्हणजे लवकर विलाज झाला तर लवकर ट्रीटमेंट होते त्याच्यावरून.
हो ना.
तर तसं कुणी आत्ता सध्या या pregnancy च्या फेजमधनं जात असेल ना तर बा पाचव्या महिन्यापासून थोडी थोडी हालचाल जाणवायला लागते आणि त्यानंतर तर आत्ता जसं जसं सातवा आठमध्ये खूप जास्त जाणवते. आपल्याला लक्षात येतच की की कितीदा बाळ दिवसभरात किंवा कोण कोणत्या वेळी हालचाल जास्त करते किंवा काय खाल्ल्यानंतर खूप जास्त ते हिट किक मोठ्याने मारतंय किंवा मग कुणी बोलल्यानंतर. आता स्त्रीचं आणि त्याचं खूप छान कनेक्शन आहे सध्या. म्हणजे स्त्री जेव्हा आपण असं येऊन पोटावर हात ठेवून बोलतो ना तर फिक्स म्हणजे फिक्स किक ते देते.
स्त्री एकदम छान गप्पा मारतो.
हा, मग तसं. आणि ह्यांनी जर बोलले तर ह्यांना रिस्पॉन्ड करत नाही त्याच्यामुळे, <laughs> म्हणजे हालचाल करत असेल आणि ह्यांनी जर हात ठेवला तर ते बंद होणार असं होतं ते.
<laughs> नो रिस्पॉन्स. <laughs> ते पण बंद करते.
ते
तर
अं,
म्हणजे म्हणजे पप्पा ड्युटीला होते ना, मग त्याला त्याची ओळखच नाही.
त्यामुळे मग हम्म ओळखच नाही.
ओळखच नाही.
आणि स्त्रीची खूप ओळख आणि आवाज, कानाचे सेन्स वगैरे सगळे डेव्हलप झालेले असतात आता.
<laughs> हो. हा, श्रवण क्षमता वगैरे.
तर थोडक्यात या सगळ्याचा सार एवढाच की जर तुम्हाला थोडंही काही जाणवलं तर घरातल्या आप्तेष्टांशी बोला. म्हणजे समजा तुमचं तुमच्या मिस्टरांचे काही कारणास्तव वाद झालेले असतील, काही सांगतात नाही, ज्या दिवशी भांडण झालेलं असेल त्या दिवशी पण त्रास होऊ शकतो आणि मग त्या इगो इगोमध्ये बोलायचं राहून जातं.
हा
तर तुम्ही तुमच्या बाकी जे कुणी आहेत, आई आहे, भाऊ आहे किंवा नातेवाईक आहेत, म्हणजे सासू, कुणी जे कुणी आहेत त्यांना सांगा आणि दवाखान्यात एकदा जाऊन या. म्हणजे एवढं आपण सांभाळतो आणि
हा आणि विशेषतः काही भागामध्ये किंवा काही ठिकाणी असं घडवू शकतं बरं का, मी ऐकलेले आहेत त्या गोष्टी म्हणून म्हणतोय बाबा आम्ही काय प्रेग्नेंट नव्हतो का, आम्ही नवव्या महिन्यापर्यंत कामं केले, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते ठीक आहे त्या परिस्थितीमध्ये चांगलं.
हा बोलतात काही जण. हम्म. नाही, ऍक्टिव्ह असणं वेगळं, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या गोष्टी करणं वेगळं.
हा, पण त्यामुळं कसं आहे, काही महिला आहेत ना, ते बाबा मी कसं सांगू एवढी गोष्ट, असं पण होऊ शकते, भीती वाटू शकते.
भीती पण वाटते.
त्यामुळे घरातल्या सिनियर सिटीजननी पण समजून घेतलं पाहिजे.
मग एक जण तरी घरातलं असतंच ना असं की ज्याला आपण आपल्या मनातलं सांगू शकतो.
हम्म. हा, तेच ना, कारण आत त्यावेळेसची परिस्थिती वेगळी, आताची परिस्थिती वेगळी आहे ना. आणि त्यावेळेस मृत माता मृत्यू दर पण जास्त होता. आता तो मेडिकल ज्या काही गोष्टी आल्या त्याच्यामुळे कमी झालाय, बाल मृत्यू दर कमी झालेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत हा. त्यामुळं हा त्यामुळं काही जाणवलं तर डॉक्टरांचा सल्ला.
रेशो मध्ये डिफरन्स आहेच की. नाही, बोललं पाहिजे आणि घरातल्यांनी पण चौकशी केली पाहिजे की बाई कशी आहेस किंवा हालचाल जाणवते का.
हो ना. हम्म.
लेडीज लेडीज तरी बोलू शकतात त्या गोष्टी.
काय त्रास होतो का? हम्म.
आणि नसेल घरात कोणी
पाठीमागे एक विषय असाच वर्षाने सांगितला होता की बाबा तपासणी करणं का गरजेचं आहे.
I V एफचं, सॉरी सॉरी ते हे होतं ना.
हा, आणि ती एक त्या सुरुवातीची टेस्ट नाही का ती, तर त्या एक ताई आल्या होत्या की मी आतापर्यंत एक पण टेस्ट केली नाही असं सांगितलं.
हम्म. हो, मी ते शेअर केलं होतं.
आणि त्या शेअर केल्याचा फायदा आपल्या एका ताईंना खूप झालेला आहे.
हो
खूप मोठी म्हणजे त्यांची ते स्क्रीनशॉट जमलं तरी इथं ऍड करता येईल आपल्याला.
ठीक आहे.
हा
पण थोडक्यात काय तर काळजी घ्या, वेळच्या वेळी तपासण्या करा. आणि जरी कालच दवाखान्यात जाऊन आलेला असाल आणि हालचालच बंद जाणवतच नसेल तरी सुद्धा दवाखान्यात जा, कारण बऱ्याचदा आपण पैशाचा पण विचार करत असतो की कालच एवढं खर्च केले ना आता आज कुठे जाऊ.
हा हो
तर तुम्हाला जे कन्व्हिनियंट आहे हा हा आणि ते महिलांमध्ये प्रमाण जास्त असतं सहन करण्याचं.
हा दोन दिवस अंगावर काढायचं किंवा जाऊ द्या बघू आजू असं नका करू, अशा परिस्थितीमध्ये खूप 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 वर्षाचं पण बघितलं मी, ते पण असंच करायची, परंतु आता चेंज केला आता.
पण मी आता थोडा थोडा बदल करते.
हो
तुमच्या कमेंट्स ही असतात त्या अनुषंगाने हक्काने सांगतात, त्यासाठी मनापासून आभार. आणि आता ना मी पण म्हणजे आणखी जास्त स्वतःची काळजी घेण्याचा आता राहिलेल्या दिवसात तरी प्रयत्न करेल, तर तुम्ही सुद्धा काळजी नक्कीच घ्या. आणि चला आता बाकीचं बरंच काम आहे.
हो आता
पितोय आता, त्याला जायचं आता ट्युशनला आहे ना. चला आता मी चेंज करते आणि बाकी काही थोडीफार काम आहेत त्यावरून मग भेटू आपण. तर या इथं तुम्हाला दिसत असेल अवकाडो एकच घेतलेलं, कारण फर्स्ट टाइमच खाणार आहे आणि ते टेस्ट वाईज वगैरे कसं आहे काय ह्या गोष्टी पण होत्याच. तर बघूया म्हटलं ट्राय करून एकदा, जर छान असेल तर आपण मग परत आणूच. आणि आता मी याची स्मूदी बनवणार आहे, कशी काय ते याची एक दोन रेसिपी पण मी सर्च केल्या, तर त्याच्यामध्ये मला स्मूदी बेस्ट वाटते. तुम्ही अवकाडोचे आणखी काय काय पदार्थ बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही ट्राय केले का. तर चला आता हे कट करून घेते मी.
बघ श्री,
वाव, किती छान वाटायले.
पिकले बघ
याच्यात टाक काचाच्या ह्याच्यात.
वाव, किती स्मूथली निघाले.
<laughs> पिकलंय पूर्ण श्री, माहिती आहे का ते?
वाव,
थोडस मागे. श्री खूप एक्सायटेड आहे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, हा कारण ना व्हिडिओ त्यांनी एक पाहिला होता आणि तेव्हापासून माझ्या मागे लागला होता आणि याला बघत किती छान क्लीन निघाले हे, म्हणजे पूर्ण.
<laughs> राव काढूसाठी
याला बोट म्हणून पण खेळू शकतो आपण, आणि याच्यामधलं गोल असते त्याला बॉल म्हणून खेळू शकतो.
<laughs> आणि इतकं छान पिकलंय ना हे.
हा, किती छान वाटायले.
बी काढून टाक अगोदर, बी अगोदर काढून टाक. हम्म. किती मोठी बी आहे हे श्री, लावतोस का तुझ्या गार्डन मध्ये?
उई, लेदर बॉल आपल्याकडे नाहीये, त्याला बॉल म्हणून खेळू शकतो आपण.
हे कसं येईल आपल्याकडे.
<laughs>
मी खेळायला घेतो याला बा दे.
तर याच्यातला पूर्ण गर मी काढून घेतलाय आणि खूप छान निघालाय, म्हणजे फर्स्टच अटेम्प्ट होता माझा. आणि असं करत
हे मला तर आहे ना ते आईस्क्रीम वाटायला लागले, आईस्क्रीम
पिस्ता
आईस्क्रीम, हा
आहे का नाही?
पिस्ता पिस्ता फ्लेवर.
हा पिस्ता फ्लेवरचे आईस्क्रीम.
पिस्ता फ्लेवर आईस्क्रीम.
तर चला आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ.
<laughs>
आणि भरपूर निघते बरं का, म्हणजे असं वाटतंय अगोदर की बी एवढं मोठं आणि मग गर किती मिळणार आपल्याला, पण ऐंशी रुपयामध्ये तिघांचं सहज होतंय.
हम्म.
त्याच्यामध्ये मी बदाम टाकते आणि याच्यातल्या बिया आधी काढून घेते मी, आणि त्यानंतर मग आपण हे पण टाकूया त्याच्यात, म्हणजे स्वीटनेससाठी.
मिक्सरला आता फिरवून घेऊ आपण हे छानपैकी. कसं लागते ते पण बघायचं आहे. श्री तर खूप एक्सायटेड आहे तिकडे, त्या बियासोबत खेळत बसले. बघू आता कसं झालंय. थिकनेस तर खूपच हे आहे. स्मूदी झाली आहे मस्त.
डेट्स मुळे तो कलर आला का नाही मधला.
हा, बदाम पण आहे.
श्री हे बघ
स्मूदी. वाव, किती भारी वाटली.
असं वाटायला की पिस्ता फ्लेवरची आईस्क्रीम मेल्ट झाली का काय, हा ना?
आईस्क्रीम.
खरंच.
खूप छान आहे, टेस्ट करून बघा.
हा, आता पप्पांना विचार,
ते लय बारीक करते.
त्यांना खूपच भारी भारी लागते.
हा
घ्या ना, कसं आहे ते. मला इथं एवढं भरून आहे आणखी.
हो बाबू यू.
एवढा जसं एवढ्या आईस्क्रीमची एवढी क्रीम बनती, तसं एवढ्या आईस्क्रीमची.
होय श्री, श्री मम्मामुळं आपलीच मजा आहे का नाही?
खरं खरं रिव्ह्यू द्यायचा.
शपथ खूप भारी लागायला लागले.
होय,
म्हणलेलं मी खूप छान लागायले.
हम्म
मला वाटलं की तू उगी उगी म्हणलास.
खूप डिफरंट आहे, खूप खूप खूप.
टेस्ट वाईज वेगळंच आहे.
आणि ते डेट्स मुळे ते स्वीटनेस आलेला आहे आणि ह्याचा फ्लेवरच वेगळा आहे.
होय
हम्म
हो, आता तुझे रिएक्शन बघूया सगळे.
आईस्क्रीम सारखी टेस्ट आली सेम.
होय,
हम्म.
हम्म खूप छान आहे, शपथ सांगतो का
खरंच छान आहे. म्हणजे काय रिकमेंड कराल का नाही की बाबा घेतलं पाहिजे की नाही, म्हणजे खायची इच्छा असेल तर इतरांसाठी पण.
तू नक्की प्रत्येकाने एकदा तरी ट्राय करा, खूप छान आहे बरं का. असं म्हणजे ज्यूस मला असं आपल्याला तेवढं आवडत नाही, तर स्मूदी तर त्यातल्या त्यात मला ते घट्ट असतात म्हणून आवडत नाही.
हम्म.
पातळ लिक्विड खाऊ शकतो, पण हे आहे ना खूप छान आहे.
हम्म. युनिक आहे काहीतरी वेगळंच,
वेगळी टेस्ट आहे का नाही?
खूप वेगळी. थोडंसं रताळा टाईप टेस्ट वाटते का?
नाही नाही नाही, हा तसं आहे, परंतु ही वेगळी टेस्ट आहे थोडीशी.
रताळा दूध मिक्स करून आपण. हम्म, थोडी वेगळी आहे पण थोडं तसं थिकनेस आणि असं घट्ट.
हो, आणि ते एवढं लवकर मेल्ट होत होतं ना, असं मऊ मऊ आहे का नाही, त्यामुळे ती पेला आणखी छान वाटायला लागले.
हम्म.
आणि हा, आणि असं काय म्हणतात त्याला, चिकट पण नाही काय नाही, एकदम छान आहे.
पिकलं होतं प्रॉपर. हम्म.
कारण आपल्याला बघ ऍपलचं खाऊ वाटत नाही, ते तेच तेच असं वास बसल्यासारखं वाटतं आहे की नाही, पण हे खूप वेगळं होतं, असं बोर होत नाही. संपवलंच आता, हे पण संपवू राहिलेलं शिल्लक.